कल्पेश ठाकूर यांचा इथे सत्कार होत आहे.
सर्व टीम्स जवळ यायचं आहे. Man of the match, final match, Raj Mhatre, 4 धावा आणि 2 विकेट. लगेचच आपण सत्कार समारंभाकडे वळतोय. गेले 3 दिवस श्री धायरेश्वर चषक 2024च्या माध्यमातून खऱ्या अर्थानं पंचांची भूमिका ज्यांनी पार पाडली असे आमचे लाडके अंपायर सन्मान्य रवी पाटील सर वडखल पेन यांचा शुभ सन्मान केला जातोय. मी विनंती करतो सचिन पाटील यांना की आपल्या पवित्र शुभ हस्ते आपण सन्मान करायचा आहे. सन्मान्य रवी पाटील सर यांचा शुभ सन्मान केला जातोय. गेली 3 दिवस अचूक निर्णय या सर्व स्पर्धेला ज्यांनी दिला असे सन्माननीय रवी पाटील सर वडखल पेन यांचा शुभ सन्मान या मॅचेसच्या माध्यमातून केला जातोय. तदनंतर आमचे दुसरे लाडके पंच सन्माननीय राजा पाटील सर खारपाले पेन यांचा देखील शुभ सन्मान या श्री धायरेश्वर चषक 2024च्या माध्यमातून केला जातोय. मी विनंती करतो सुजित यांना की आपल्या पवित्र शुभ हस्ते सन्माननीय राजा पाटील सर यांचा देखील शुभ सन्मान या मॅचेसच्या माध्यमातून आपण करायचा आहे. सन्माननीय राजा पाटील सर खारपाले पेन यांचा शुभ सन्मान या मुख्य व्यासपीठावरती केला जातोय. तदनंतर गेले 3 दिवस ज्यांच्या माध्यमातून या स्पर्धा आपण लाईव्ह घर बसल्या आनंद घेतल्या असे PTC लाईव्हचे प्रोप्रायटर यांचा देखील शुभ सन्मान आपण करतोय. PTC live team यांचा देखील शुभ सन्मान या स्पर्धेच्या माध्यमातून आपण या व्यासपीठावरती करतोय. PTC live आपण देखील यायचं आहे. चला या PTC लाईव्हचा आपण शुभ सन्मान करतोय. चिठ्ठी आहे का बघ लिहिलेली.
लगेचच आपण पारितोषिक वितरणाला सुरुवात करतोय. तसेच या स्पर्धेचं ज्यांच्या माध्यमातून हे मंडप डेकोरेशन पाहिलं आणि साऊंड सर्व्हिस आम्हाला मिळाली असे डीजे समाधान यांचा देखील आपण शुभ सन्मान या स्पर्धेच्या माध्यमातून करतोय. सुजित यांना विनंती करतो की आपल्या पवित्र शुभ हस्ते डीजे समाधान यांचा देखील आपण शुभ सन्मान करायचा आहे. सर्व टीम्सना विनंती असणार आहे, टॉप 4ला विनंती असणार आहे की आपण जवळ यायचा. लगेच आपण या बक्षीस वितरणाला सुरुवात करतोय. खूप अत्यंत महत्त्वाच्या मॅचेस आपण या गेले 3 दिवस पाहिल्या आणि अत्यंत महत्त्वाच्या मॅचेसमध्ये जर विचार करायला गेला तर चांगल्या पद्धतीने या मॅचेस खेळत असताना प्रत्येकानं चांगला आपला परफॉर्मन्स दिला आणि 4 टीम टॉप 4साठी क्वालिफाय झाल्या होत्या. उत्कृष्ट क्षेत्ररक्षक ज्यांना 70-70 शॉप पेन यांच्या माध्यमातून एक कॅप देखील असणार आहे आणि उत्कृष्ट क्षेत्ररक्षक ठरला होता. सकाळच्या सत्रात अप्रतिम असा लॉंग चेस केला होता आणि झेल आपल्या हातामध्ये टिपला होता. असा शिवरत्न खारसापोली संघाचा Utkarsh Mhatre best fielder of the tournament. 70-70 shop यांच्या माध्यमातून एक ब्रँडेड कॅप त्यांना वितरित करण्यात येत आहे. मान्यवरांच्या पवित्र शुभ हस्ते आपण हा सन्मान देतोय. Utkarsh Mhatre, emerging star, Shivratna Kharsapoli. तदनंतर best batter of the tournament आणि best batter of the tournament जातोय रावे संघाचा Sunil Patil. Sunil Patil best batter of the tournament. मान्यवरांच्या पवित्र शुभ हस्ते कोणते सन्माननीय मधुकरजी पाटील यांच्या पवित्र शुभ हस्ते बेस्ट बॅटरचा हा किताब आपण सुनील पाटील रावे यांना सन्मानित करतोय. Best batter of the tournament Sunil Patil Rave. तदनंतर best bowler of the tournament Best bowler of the टुर्नामेंटसाठी असणार आहे 70-70चे ब्रँडेड शूज. आणि हे शूज जर आपल्याला चेंज करायचे असतील किंवा साईज कमी जास्त होत असेल तर 70-70 शॉप पेन मधून आपण बदलून घेऊ शकता. Best bowler of the tournament team आहे शिवरत्न खारसापोली आणि बॉलर आहे या टुर्नामेंट मधील पहिली हॅट्रिक घेणारा शक्ती शक्ती पाटील. त्यांच्या गैरहजेरीत प्रीतमजी माली यांच्या पवित्र शुभ हस्ते, सॉरी चेतनजी माली यांच्या शुभ हस्ते हा आपण बेस्ट बॉलरचा किताब देतोय शक्ती पाटील यांना. या टुर्नामेंट मधील पहिली हॅट्रिक साध्य केली होती. 70-70चे ब्रँडेड शूज. तदनंतर चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक श्री धायरेश्वर चषक 2024चा चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक जातोय शिवरत्न खारसापोली. शिवरत्न खारसापोली यायचा आहे. मनोहरांच्या पवित्र शुभ हस्ते हे चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक आम्ही वितरित करतोय. ही चमचम करणारी ट्रॉफी चतुर्थ क्रमांकाची आणि तब्बल 12,501 रुपयाचं कॅश प्राईज देऊन शिवरत्न खारसापोली संघाला सन्मानित केलं जात आहे. शिवरत्न खारसापोली संघाला सन्मानित केलं जात आहे चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक. तदनंतर तृतीय क्रमांकाचं पारितोषिक जात आहे RV 11 Chinchpada संघ. RV 11 Chinchpada संघ तृतीय क्रमांकाचं पारितोषिक श्री धायरेश्वर चषक 2024 मधील तृतीय क्रमांकाचा मान जातोय तो RV 11 Chinchpada संघ. तब्बल 12,501 रुपया आणि ही चमचमती ट्रॉफी सन्मानित केलं जात आहे ती RV 11 Chinchpada या संघाला. तदनंतर मॅन ऑफ the series सर्वात मोठा पुरस्कार, हा पुरस्कार जातोय ज्यानं हे मॅचचं मैदान अक्षरशः गाजवून सोडलं, षटकार चौकारांची आतषबाजी केली आणि फलंदाजांचा देखील कर्दनकाळ ठरला असा मॅन ऑफ the सिरीजचा मान जातोय Kalve express Prasad Patil. Surprise gift आणि एक ट्रॉफी देऊन सन्मानित केलं जाईल. सन्माननीय सिद्धार्थ यांच्या पवित्र शुभ हस्ते ही आपण ट्रॉफी वितरित करतोय ती प्रसाद पाटील कलवेला, मॅन ऑफ the series.
तदनंतर द्वितीय क्रमांकाचा मान जातोय आजच्या दिवसामध्ये श्री धायरेश्वर चषक 2024चा रनरअप ठरलाय हर्ष 11 भवानी फायटर्स रावे संघ. Harsh 11 Bhavani fighters Rawe runner up of Shri Dhaireshwar trophy 2024. सन्माननीय मधुकरजी पाटील यांच्या पवित्र शुभ हस्ते ही ट्रॉफी आपण वितरित करीत आहोत आणि तब्बल रोख रुपये रक्कम 25,001 रुपये पारितोषिक श्री मधुकरजी पाटील यांच्या पवित्र शुभ हस्ते हर्ष 11 भवानी फायटर्स रावे. तदनंतर मी विनंती करतो ग्रामपंचायत डोलवीचे विद्यमान उपसरपंच साहेब रोहनजी म्हात्रे यांना की आपल्या पवित्र शुभ हस्ते श्री धायरेश्वर चषक 2024चा महाअंतिम महाविजेता संघ श्लोक 11 आई गावदेवी कलवे, श्लोक 11 आई गावदेवी कलवे महाअंतिम महाविजेता संघ तब्बल 50,001 रुपया आणि चमचमाती ही ट्रॉफी देऊन सन्मानित केलं जात आहे ते श्लोक 11 गावदेवी कलवे. तदनंतर आजच्या मॅचेस या इथेच संपल्या असे जाहीर करतो आणि 3 दिवसात जर एखादा शब्द कोणाला लागला असेल तर सर्वांची क्षमा मागतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.